या सापाला सायलेंट किलर असं म्हटलं जातं. बघा, हा जो साप आहे रात्री दिवसानं निघता, रात्रीच्या वेळी जास्त निघतं आणि पावसाळ्यात जास्त प्रमाणात आढळतं. बघा, खूप दिवसापासून मण्यार सापांची व्हिडिओ आलेली नव्हती, तरी आपण जो बघताय कॉमन क्रेट मण्यार जाती साप आहे. सर, नाव काय आपलं?
माझा हेमंत पवार.
हेमंत पवार. बघा, हे दादाई कृपा हॉस्पिटलच्या पाठीमागे. आपण चला तर असा रेस्क्यू करू. बघा, खूप अडचणीचा भाग आहे. तर बघा, आपण बघू शकता त्याला बघा अडचणीचा भाग असल्याने हात जात नाही, म्हणून आपण टॉंगचा वापर करू.
नाही, एकदा चिमट्यात धरला.
तर बघू शकता, आपण या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर हा भारतातील अत्यंत विषारी असा साप आहे. या सापाला सायलेंट किलर असं म्हटलं जातं. बघा, हा जो साप आहे रात्री दिवसानं निघता, रात्रीच्या वेळी जास्त निघतं आणि पावसाळ्यात जास्त प्रमाणात आढळतं. आणि बघा, याला सायलेंट किलर असं म्हटलं जातं कारण जो आहे झोपेतच जास्त प्रमाणात चावतो. बघा, या सापाला आपण बिना माहिती हात लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण बघा हा जो साप आहे चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, कारण भारतातील अत्यंत विषारी असा साप आहे.
यानं इकडं पाहिलं मग पाहिला मला. हो, वही काम करते.
आपण मण्यार सापाबद्दल जी माहिती असते आपण थोडीशी स्क्रीनवर टाकत आहे. हा जो साप आहे रात्रीच निघतो आणि यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. बघा, आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्यासाठी पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर आपण याला अशा पद्धतीने बरणीत टाकण्याचा प्रयत्न करू. तर काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज केलं जाईल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.